नेटभेटतर्फे आयोजित आजच्या ग्रेटभेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे Sunil Khandbahale सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की Sunil Khandbahale सर कोण आहेत.
जी.
सर, मला इथे तुम्हालाच विचारावंसं वाटतं, कारण की तुम्ही भाषा विषयात उद्योजक आहात असं मी म्हणू शकते. आता तुमचा प्रवास आम्ही ऐकतो आहोत इतक्या वेळपासून आणि खुद्द मी तर तो जाणूनच आहे तुमचा प्रवास.
हं,
तर सर, आता अनेक असे सॉफ्टवेअर्स येत आहेत इंग्रजी भाषेतले की तुम्ही जेव्हा वाक्य टाईप करता तेव्हा त्याचं व्याकरण बरोबर आहे की नाही, स्पेलिंग बरोबर आहे की नाही, हे लगेच आपल्याला एका मिनिटात कळतं की माझं हे चुकलंय आणि काय दुरुस्त किंवा योग्य काय स्पेलिंग आहे ते लगेच तिथे येतं. तसं आपण मराठी स्पेल चेकर आणलं, पण मराठी भाषेला एवढी लवचिकता आहे का की आपण व्याकरण दृष्ट्या सुद्धा योग्य वाक्याची मदत लोकांना तांत्रिकदृष्ट्या तंत्रज्ञानाच्या साहाय्याने करू शकतो?
हं.
हे मला तुम्हाला विचारायला आवडेल. किंवा तुम्ही काही असं करता आहात का? भविष्यातलं तुमचं काही प्रोजेक्ट आहे का, असं प्रकल्प आहे का?
नक्की. थेट उत्तर तुमचं म्हणजे मराठी भाषेलाच ही लवचिकता आहे. त्याचं कारण असं, की ही देवनागरी लिपी आणि आपल्या ज्या काही भाषा आहेत, भारतीय भाषा विशेषतः, या संस्कृत प्रचूर भाषा आहे. संस्कृतमधून त्याचा उगम झालेला आहे. संस्कृत ही देववाणी किंवा मायभाषा आहे सगळ्यांची. तर संस्कृत ही व्याकरण आणि त्याची जी संरचना जी आहे, ती अतिशय लवचिक आणि संगणक प्रणालीला सगळ्यात सुयोग्य अशी त्याची संरचना आहे. हे विज्ञानाने आणि अनेक तंत्रज्ञानात काम करणाऱ्या लोकांनी कबूल केलं आहे. त्यामुळे मराठी ही त्यातूनच जन्म झालेली भाषा असल्यामुळे उलट मराठीमध्ये आपल्याला ह्या गोष्टी सहज शक्य आहे. त्यामध्ये सगळ्याच क्षेत्रात करता येईल का? तर मी म्हणेल की नाही. तर त्यामध्ये आपल्याला काही क्षेत्र निवडावं लागतील. जसं आता बघा, न्यायव्यवस्था म्हणजे न्यायालयीन जी भाषा आहे किंवा शासकीय जी भाषा आहे त्याचा सुरुवातीला यात उपयोग करावा लागेल. जसं कागद, कागद म्हणजे दस्तऐवज हा शब्द न्यायालयीन किंवा शासकीय भाषेत वापरतात. म्हणजे त्या क्षेत्राची जी काही परिभाषा आहे, पारिभाषिक शब्दकोशांचा किंवा त्या शब्दसंग्रहांचा वापर करून, त्या व्याकरणाचा वापर करून आपल्याला निश्चित यामध्ये प्रगती करता येईल. दुसरं असं आहे, तुम्ही जर विचारलं की मी त्यावर काही काम करतोय किंवा इतर लोकं काही करतायत का? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात. तर ही कृत्रिम बुद्धिमत्तेचं जग पुढे येऊ घातलंय. तर यामध्ये आपल्या या मराठी भाषेचा लवकरात लवकर प्रवेश करणं हे जास्त गरजेचं आहे. आणि तोही नियोजित पद्धतीने, कारण तो होणारच आहे.
हे बघा, आता कुठलीच भाषा तंत्रज्ञानापासून पारखी राहू शकत नाही आणि आपण त्याला थोपू शकत नाही. भाषेचा तंत्रज्ञानात किंवा तंत्रज्ञानाचा भाषेत प्रवेश होत असताना आपल्यासारख्या भाषाप्रेमी लोकांनी अतिशय कर्तव्यबुद्धीने त्यामध्ये स्वतः योगदान देणं अतिशय गरजेचं आहे. मग त्यामध्ये आपल्याला काही आशय निर्माण करायचा आहे, म्हणजे कंटेंट तो निर्माण करायचा आहे, किंवा आपल्याला काही नवीन शब्दसंग्रह जोडायचा आहे. जसं आता आपले स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्या काळामध्ये मराठी भाषेत शब्दकोश तयार केला. तर मला असं वाटतं हे काम सातत्याने चाललं पाहिजे. आपण थोडं भाषाप्रेमी लोकांनी आळस झटकला पाहिजे, असं मी थोडं नम्रतेने यावेळी सांगतो. आणि जे जे शब्द नवीन येत आहेत त्याला आपण प्रतिशब्द तयार करून त्याचं लगेचच तंत्रज्ञानामध्ये प्रवेश करणं अतिशय गरजेचं आहे. आमच्या khandbahale.com या संकेतस्थळावर त्याची सुविधा आहे. तुम्हाला ज्यावेळी एखादा शब्द तिथे मिळत नाही तर तिथे विचारलं जातं की तुम्हाला या शब्दाचा प्रतिशब्द माहीत आहे का, ठाऊक आहे का, असेल तर तुम्ही त्यामध्ये द्या म्हणून त्यामध्ये तुम्ही तो शब्द त्यात प्रवेशित करा, प्रस्थापित करा असं सांगितलं जातं. या पद्धतीने आपला शब्दसंग्रह वाढतो. तसं मी आता आपल्या श्रोत्यांना पण विनंती करेल की आपल्या या संकेतस्थळाचा आपण वापर करावा, khandbahale.comचा. त्यावरती वेगवेगळ्या भाषेत जे काही शब्द आहेत ते शब्द आपण त्या ठिकाणी प्रतिस्थापित करावे, जेणेकरून आपली ही श्रीमंती जी आहे भाषेची ती आपल्याला उत्तरोत्तर वाढवता येईल.